पहिलेच भारं काढून ठेवलं असतं होलीवर, तर ही वेळ आली नसती. काल मीटिंगमध्ये ते लय जो शिव्या घातली.
ओ तात्यानो, इथं काय करता?
अरे मेला भारा रे, भारा काढता आपलं दाढ भाजायची ना मला बारकीशी.
मेलं, होलीवर भारा नाही टाकली तेव्हा रात्री मीटिंगमध्ये साला काढली.
आईला रात्री साला माझी उडवली मीटिंगमध्ये, तर ह्या पोरांना कोण बोलला? मोठं मोठं होतं बा. त्याचा दलित. अरे नाही, तुला कोण बोलला?
पकवायला का मग मीच भेटलो होतो.
अरे नाही तर काय झालं, भाडं काढायचं विसरला. अरे मीटिंगमध्ये नुसतं हा नुसतं, अरे नुसतं शिव्या घालीत ना.
सोलटवली वाटते.
अरे सोलटवलींमध्ये नुसत्या साली काढली मेल्यानी. अरे हा इकडनी भांड, ता तिकडनी भांड, ता तिकडनी मोठा चढवी.
ओ, मी असतं ना तुमच्या अजून मिट्टीमध्ये गाण मारली.
मेला दलिद्री गांड मारला माझी मीटिंगमध्ये. तुला झाला वाटोळा. हा एवढासा पोर मला बोलून दाखवतो. त्याचा झाला सोना तुम्हाला.